तोपर्यंत नोकर भरती नको, जरांगे पाटलांचा सरकारला इशारा. शेतकऱ्यांसाठीच्या आंदोलनाबाबत मोठी घोषणा. राज्यात अतिवृष्टीमुळे मराठवाड्यातील बहुतांश शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं असून राज्य सरकारने बत्तीस हजार कोटींचं पॅकेज जाहीर केलेलं आहे. दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यावर मदतीची रक्कम देण्यात येईल असं मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी म्हटलेलं आहे. त्यानुसार काही मदतीची रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्याच पार्श्वभूमीवर मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी आता शेतकऱ्यांसाठी न भूतो न भविष्यती आंदोलन उभारण्याची गरज व्यक्त केलेली आहे. तसेच शेती नुकसानीच्या पंचनाम्यामुळे कुणबी प्रमाणपत्र वाटपासाठी सरकारला पंधरा दिवसांचा वेळ जरांगे पाटलांकडून देण्यात आलेला आहे. मात्र कुणबी प्रमाणपत्र वितरित झाल्याशिवाय कोणतीही नोकर भरती घेऊ नका असंही जरांगे पाटील यांनी म्हटलेलं आहे. शेतकरी हा महत्त्वाचा घटक असून आम्ही शेतकऱ्यांची लेकरं आहोत. यामुळे अतिवृष्टी झालेल्या शेती नुकसानीचे पंचनामे करण्यासाठी सरकारला पंधरा दिवसांचा अवधी देण्यात येतो आहे. मात्र कुणबी प्रमाणपत्र वितरित झाल्याशिवाय कोणतीही नोकर भरती करू नका असंही जरांगे पाटील यांनी म्हटलेलं आहे. धाराशिव जिल्ह्याच्या कळंब तालुक्यातील डिकसळ येथे आले जरांगे पाटील यांनी माध्यमांशी संवाद साधत पुढील दिशा स्पष्ट केली. दरम्यान राज्य सरकारने मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या मान्य करत दोन सप्टेंबर रोजी कुणबी प्रमाणपत्रांसंदर्भातील शासन आदेश जारी केला. हैदराबाद गॅझेटियरच्या आधारे हा शासन निर्णय झाल्याने मराठवाड्यातील कुणबींना ओबीसीतून आरक्षण मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे.
आंतरवालीला आले होते, त्यांनी सांगितलं, विखे पाटील साहेब सरकारच्या वतीने आले होते, त्यांनी सांगितलं की जी आर प्रमाणे होणार, फक्त शेतकरी थोडा संकटाची वेळ द्या म्हणून दिला होता. आमचं म्हणणं आहे दिवाळीपर्यंत प्रमाणपत्र वितरित करा, कारण आमच्या गरिबांच्या लेकरांचं आयुष्य उद्ध्वस्त होता कामा नये, कारण भरत्याजवळ आल्या नसता तुम्हाला जर आणखीन बी दहा पंधरा दिवस वेळ लागत असला दिवाळीच्या नंतरही शेतकरी अडचणीत आहे म्हणून, तर तो मराठ्यांच्या मराठवाड्यातल्या सगळ्यांचे कुणबी प्रमाणपत्र वितरित झाल्याशिवाय कुठलीही भरती घेऊ नये.
तुम्ही आणखी वेळ देणार सरकारला?
नाही नाही, त्यांना दहा पंधरा दिवस म्हणजे काय, बघा शेतकरी सुद्धा तेवढाच मोलाचा आहे आपल्यासाठी, खूप अडचणीत येऊ, डोळ्यात पाणी येतं शेतात गेलंय. मग त्यांना जर वाटत असेल आम्हाला शेतकऱ्यासाठी पंचनाम्यासाठी अधिकाऱ्यांना शेतात जावं लागतं, कारण गाव लेवलच्या समित्या, आणि मग त्यांनी आरक्षणाचं बघायचं का पंचनाम्याचं बघायचं, हे तो एक दिवस नाही म्हणता आता जर, पण शेतकऱ्यांसाठी जर त्यांचं म्हणणं असेल, त्यावेळेस विखे पाटील साहेबांचं म्हणणं होतं पंचनाम्यासाठी याच्यासाठी गावोगावी जावं लागतंय गाव समित्या, आणि पटतंय कारण आम्ही शेतकऱ्यांचे लेकर आहेत, आधी पंचनामे होऊ द्या, नंतर पंधरा एक दिवसांनी देते दिवाळी झाल्यावर काय अडचण नाही, पण वितरित करा.
किती किती वेळ देणार तुम्ही?
तुम्हाला वाटत असेल आम्ही शांत बसलो, शांत याच्यासाठी बसलो, फडणवीस साहेबांवरती आम्ही विश्वास ठेवलाय, फडणवीस साहेब आता गोरगरीब मराठ्यांशी बेमानी करणार नाहीत हा विश्वास ठेवलाय. त्यांनी जी आर प्रमाणे कुणबी प्रमाणपत्र तातडीनं वितरित करायचे, वाटप करायचे आदेश द्यावेत, ही आमची भूमिका आहे.
Bureau report, S B N Marathi, Dharashiv.